स्वातंत्र्यानंतरच्या अर्ध्या शतकात सर्वात वेदनादायी आणि दुःखद बातमी श्रद्धेय मधुकरराव पिचड साहेब यांचा स्वर्गवास ही आहे. केवळ रयतेचा आधार हरपला, पण त्याहीपेक्षा पुढे जाऊन आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचा आधार, आमचं पालकत्व, आम्हाला घडवणारा एक नेतृत्व आज हरपलेलं आहे. हा विरोधी पक्षातला आहे की हा आपल्या पक्षातला आहे, हा या धर्मातला की या जातीतला, कसलाही कसलाही भेद न पाळता उभ्या महाराष्ट्राचं नेतृत्व पिचड साहेबांनी केलं आणि akole तालुक्यात आम्हा सर्वच कार्यकर्त्यांना आमच्या पित्याच्या समान, पित्याच्या ठाई असलेलं सार्वजनिक जीवनातलं एक मोठं व्यक्तिमत्व आज आपल्या सर्वांच्या मधून गेलं आहे. आंदोलन तिथे आंदोलन, विकासाचं काम तिथे विकासाचं काम, रयतेच्या पाठीशी उभं राहण्याचं धारिष्ट्य, प्रत्येक गुणाच्यावर कितीतरी बोलावं, नेतृत्वाच्या ठाई जे जे गुण असावे लागतात अशा प्रकारचं पिचड साहेब एक समर्थ नेतृत्व होतं. रागवले तरीही पण प्रेम करायला कधीच पण कमी पडले नाही. रागवायचे आमच्यावर, पण प्रेम मात्र त्याहीपेक्षा अधिक करायचे. मध्ये पाटपाण्याची चळवळ, तिचीच फक्त आठवण मुद्दाम म्हणून आपल्याला सांगेल की akole तालुक्याला आणि Sangamner तालुक्याला प्रवरेच्या काठावरच्या जमिनीचा कण कण भिजवून माणसाच्या मनामनावर ज्यांनी राज्य केलं असं पाटपाण्यातल्या चळवळीतलं हे नेतृत्व होतं. माझं भाग्य आहे की त्या चळवळीत साहेबांच्या नेतृत्वाखाली मी पण काम केलं होतं. प्रत्येक विकासाच्या कामामध्ये दशरथराव सावंत असो, मी असो, चला आज मुंबईला जायचं, चला आज ह्या मंत्र्याला भेटायचं, अकोल्यात आले की लगेचच सावंतला बोलवा, मधुकरला बोलवा आणि आमच्याबरोबर तासन तास चर्चा करायची. आणि प्रत्येक प्रश्नावर प्रत्येक प्रश्नावर सातत्यानं कितीही वेळ आपण त्यांच्याबरोबर बसा, प्रश्नांच्याच भोवती हा माणूस दिवसभर सातत्यानं चिंतन करीत असायचा. कधीही पण कुटुंबाचा आगर, मौज मजा असला कसलाही विचार ह्या माणसानं कधी पण केला नाही. मिनिट आणि मिनिट, सेकंद आणि सेकंद, क्षण आणि क्षण महाराष्ट्राच्या आणि akole तालुक्याच्या सर्वांगीण विकासा विकासासाठी ह्या माणसानं वेचला. त्यांचं जाणं मोठा आधार तुटल्यासारखं आहे. माझ्या जीवनातला मी पाहिलेला अतिशय धुरंधर, समर्थ नेतृत्व, सर्वव्यापी नेतृत्व, आपले वडील आहेत, आपले मोठे भाऊ आहेत, या भावनेनं आम्हा सर्वांना जोपासणारा आमचा माणूस आज आमच्यातनं गेला आहे. मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं, अभिनव शिक्षण संस्थेच्या वतीनं, बुवासाहेब नवले सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आणि बुवासाहेब नवले मल्टीस्टेटच्या वतीनं श्रद्धापूर्वक, आदरपूर्वक मी त्यांना अभिवादन करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.